प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
उत्सव साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा दीप प्रज्वलनाने होईल आणि या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. विभागातील सर्व व्यापारी, कामगार, रहिवासी यांना विनंती आहे, या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. थोड्याच वेळात दीपप्रज्वलन होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचं वितरण करण्यात येईल. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. जाऊन या हा काय. अखंड गेली अठरा वर्ष या ठिकाणी शिवजयंतीचा उत्सव आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो. या उत्सवाला मान्यवरांची उपस्थिती, विभागातील नागरिक, व्यापारी, बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असतात. या अखंडित कार्यक्रमाला याही वर्षी सर्वांनी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. या दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं वितरण होईल, याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष, कुलाबा विभागाध्यक्ष सन्माननीय बबन महाडिक साहेब, दोनशे पंचवीस चे शाखाध्यक्ष दादा झालं का? उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गेली अठरा वर्ष सातत्याने या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि त्यानंतर महाप्रसाद वाटप ठेवण्यात आलेला आहे. या सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी विभागातील सर्व नागरिक, व्यापारी, रहिवासी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. या पुढील काही मिनिटातच दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होईल.
दोनशे पंचवीस शाखाध्यक्ष दर्शनजी नजोकर, दोनशे सव्वीसचे शाखाध्यक्ष जॉन जोसेफ, त्याचबरोबर या ठिकाणी दीपक साळुंके साहेब, त्याचबरोबर पांडे साहेब व सर्व त्याचबरोबर आलेले सर्व मित्रमंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, आमचा उत्सव करण्यासाठी आपण उपस्थित राहिलात. सर्वांचं मनपूर्वक आभार. या ठिकाणी काही मिनिटातच दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडेल, तो त्याने व्यासपीठावर यायचंय. दीपप्रज्वलनासाठी गोडसे साहेब आपण येऊ व्यासपीठावर उपस्थित या. माईक द्या ना. सावंत साहेब, हा, या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तत्पूर्वी श्रीफळ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
पूर्ण प्रताप पुरंदर, राजनीती धुरंदर, क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज राजा शिव छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करतो दीपप्रज्वलन करायचे.
जय भवानी.
माचीस द्या ना प्रमोद भाई, माचीस.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
N S F F Abhishek.
दिल वचन मा साईबा वचन पूर्ण करी, दिल वचन मा साईबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी. दिल वचन मा साईबा वचन पूर्ण करी, दिल वचन मा साईबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी. बहिणीचं रक्षण करण्या जरी देत आणूया राज, हाती तलवार भगवा झेंडा घोड्यावर शिवबा साज. अत्याचार करील दूर एकच चित्त उरी, अत्याचार करील दूर एकच चित्त उरी. बाई माझा ग शिवबा राजा ग बसला घोड्यावरी, बाई राजा ग बसला घोड्यावरी, बाई शिवबा ग बसला घोड्यावरी.
इंद्र जिमि जंब पर, राघव सु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है.
पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस राह पर राम द्विजराज है।
सूर्यात माऊली रथेस सावली प्रकोप लावणी शिवशिखर हा युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
तेजतम अंश पर अन्य जिनी कंस पर दो मलिच्छ वंश पर सैर शिवराज है।
युगत मांडली, युगत मांडली. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, रणधुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतांस, राजनीती धुरंदर, जाणता राजा, यशवंत, जयवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, बहुजन प्रतिपालक, बहुजन उद्धारक, बहुजनांसी आधारू, सिंहासनाधीश्वर, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
बरोबर.
गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढं, गेले जिंकाया ते गड वीर तानाजी तो पुढं. शेलार मामा वीर धिप्पाड, शेलार मामा वीर धिप्पाड, काळी उदय भामच मड, जवाची टाकली घोरपड वर एक एक चढ, जवाची टाकली घोरपड वर एक एक चढ.
N S S S Abhishek
केली स्वारी कोणाड्यावरी मावळ्यानी जेव्हा, तिथली धमकी तिलाच नेमकी तानाजी ना तेव्हा. केली स्वारी कोणाड्यावरी मावळ्यानी जेव्हा, तिथली धमकी तिलाच नेमकी तानाजी ना तेव्हा. करीन शिरा वेगळं धड, करीन शिरा वेगळं धड, वर एक एक चढ, गव्हाची टाकली घोरपड वर एक एक चढ.
मग नखेचा मारा करून कोथळा काढला, मग नखेचा मारा करून कोथळा काढला. आर फाडला शिवबान अफजल खानाला फाडला, फाडला शिवबान अफजल खानाला फाडला. अरे भीती ही वाटत होती साऱ्याला भयान रातीची, शिवबा समोर आली व्यक्ती राखीस ख्यातीची, त्याला ठाऊक नव्हती ताकद जीवा शिवाच्या साथीची. माझ्या राजानं राखली लाज आपल्या मातेची. नरभक्त्यांच्या हाडाचा पिंजरा तोडला, अरे नरभक्त्यांच्या हाडाचा पिंजरा तोडला. अरे फाडला शिवबान अफजल खानाला फाडला.
फाडला शिवबान अफजल खानाला फाडला रे. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
L S S Abhishek.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या पाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवर वार. हो चमके शिवबाची तलवार. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबार. धर्म रक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेमापार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. हो चमके शिवबाची तलवार.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, माझ्या राजाचा.